नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती, जी माहिती आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी घेऊन आली आहे सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, ज्याच्या अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सहा हजार होण्याचा मार्ग झालाय मोकळा. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार होण्याचा मार्ग झालाय अखेर मोकळा. पण जो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो मात्र विचारायला लागला की देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये अचानक असं काय घडले की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सहा हजार होण्याचा मार्ग झालाय मोकळा. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक उत्तर की देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार होणार असेल तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार होण्यासाठी आपल्याला आणखी किती वाट पाहावी लागू शकते. जर याच प्रश्नाचा आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर यासाठी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओस एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना इथे मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कास्तकार बांधव त्याच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि त्याच्यासाठी सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज, जी ब्रेकिंग न्यूज घेऊन आली आहे आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार होण्याचा मार्ग अखेर झाला आहे मोकळा. पण देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसलंय की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार होण्याचा मार्ग झाला आहे मोकळा. आणि देशांतर्गत बाजारामध्ये जर सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार होण्याचा मार्ग मोकळा झाला असेल तर देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा सहा हजार होण्यासाठी आपल्याला आणखी किती वाट पाहावी लागू शकते. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो सध्याच्या कंडिशनला आहे पाच हजार रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. जर मागच्या चार पाच दिवसांखालचा विचार केला तर सोयाबीनची बाजारभाव पातळी हे चार हजार सातशे ते पाच हजार तीनशेच्या दरम्यान होती. म्हणजे मागच्या चार पाच दिवसामध्ये सोयाबीनच्या दरात तब्बल तीनशे रुपयांची सुधारणा झाली आहे. तर ही सुधारणा कशामुळे झाली तर बघा मित्रांनो, भारत आणि अमेरिका या दोन देशामध्ये ट्रेड डील झाली. त्यानंतर अफवा आल्या की भारत अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात करणार, डी डी जीची आयात करणार, सोया तेलाची आयात करणार. याच्यामुळं काय झालं, सायकोलॉजिकल इम्पॅक्ट झाला व ज्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव कोसळला. परंतु तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की ही असणारी तेजी यथार्थ नाही, सॉरी ही असणारी मंदी यथार्थ नाही, वास्तव नाही. आणि तसंच घडलं मित्रांनो. आणि त्यानंतर काय झालं होतं की पॅनिक सेलिंग एक वाढली होती, त्यामुळे भाव घसरला होता. तेव्हा मी तुम्हाला आव्हान केलं की बाबा आपण सर्वांनी जर सोयाबीनची विक्री थांबवली तर पुढच्या चार आठ दिवसात तुम्हाला सोयाबीनच्या बाजारभावात चांगली तेजी दिसू शकते. आणि खरंच मित्रांनो आपण तसं केलं आणि सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा आली आणि सोयाबीनचा बाजारभाव हा दोनशे ते तीनशे रुपयाने वाढून सध्या पाच हजार ते पाच हजार तीनशे दरम्यान पोहोचला. मग अशा परिस्थितीमध्ये इथून पुढचं भविष्य कसं, तर लक्षात घ्या मित्रांनो, सोयाबीनची मागणी दिवसेंदिवस वाढत आहे, परंतु पुरवठ्याचा विचार केला एकतर सोयाबीनचं उत्पादन कमी आहे आणि त्याच्यामुळं सोयाबीनचा पुरवठा हा कमी होणार आणि ज्या कास्तकार बांधवांकडे सोयाबीन आहे त्यांना पैशाची आवश्यकता फार लवकर नाही, ज्यामुळे तुम्हाला इथून पुढच्या कालावधीमध्ये सोयाबीनचा पुरवठा प्रचंड प्रमाणात घटताना दिसणार आहे. जर मार्च महिन्याचा विचार केला आपण सर्वांनी तर मार्च महिन्यात सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा याच्यात प्रचंड गॅप तयार होणार आहे आणि हा गॅप सोयाबीनच्या बाजारभावाला कमीत कमी पाचशे रुपयांची तेजी प्रदान करणार आहे. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव साडेपाच ते सहा हजाराच्या दरम्यान स्थिरावणार आहे. आता सोयाबीनचा भाव सहा हजार होणार अथवा नाही, तर बघा मित्रांनो, अति अनुकूल परिस्थितीत सोयाबीनचा बाजारभाव हा एकतीस मार्चपर्यंत सहा हजार होऊ शकतो. जर असं घडलं नाही तर एप्रिलमध्ये मात्र सोयाबीनचा बाजारभाव सध्याच्या सिच्युएशननुसार सहा हजार होण्याची दाट शक्यता आहे. मग आपण सोयाबीनची विक्री कधी करायची, सहा हजारासाठी थांबायचं का तेजीमध्ये सोयाबीन विकून टाकायचं? तर माझं एवढंच मत आणि सल्ला आहे की आपण सर्वांनी सोयाबीनचा बाजारभाव सहा हजाराच्या जवळपास पोहोचला की तिथं सगळं सोयाबीन न विकता आपण सर्वांनी तिथं टप्प्याटप्प्यानं जर तेजीत सोयाबीनची विक्री केली तर आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा फायदा होईल. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही साडेसहा हजारासाठी थांबला, सात हजारासाठी थांबला तर तिथून बाजारभाव जर रिवर्स आला आणि हजार रुपयाने कोसळला तर तेव्हा वाईट वाटते की आपल्या हातातोंडाशी आलेला घास निघून गेला. म्हणून माझा सल्ला आहे की प्रत्येक तेजी जर आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करत गेला तर आपल्यासारख्या कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होईल खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव तो कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथंच सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय हा मनापासून व्यक्त करतो. सर्वांचे खूप खूप आभार.